हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Ditch. डिचचा मराठीत अर्थ लांब अरुंद चर, खंदक, चर खणणे, साफ करणे, दुरुस्त करणे, मोटार इत्यादी खड्ड्यात पाडणे, त्याग करणे, सुट्टी करणे, कटवणे किंवा टाकून देणे होत आहे. डिचला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The truck went out of control and plunged into a ditch. दुसरा वाक्य आहे, He has decided to ditch smoking. तिसरा वाक्य आहे, The horse jumped over the ditch. चौथा वाक्य आहे, Did you ditch class today?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.